नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. PM किसान योजनेचा 17वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा होणार आहे. 18 जून 2024 रोजी जवळपास 9.3 करोड शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती हा हप्ता जमा होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ह्या 17व्या हप्त्याचं वितरण हे केलं जाणार आहे. 18 जून 2024 रोजी उत्तर प्रदेशमधून वाराणसी या ठिकाणाहून हे वितरण केलं जाणार आहे. DBTच्या माध्यमातून हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. तर ज्या शेतकऱ्यांनी अजूनही आपली KYC केलेली नसेल किंवा आपल्या आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक नसेल, तर अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली KYC करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्या आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक करून घ्यायचं आहे, जेणेकरून DBTमार्फत ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक असल्यानंतर आपल्या अकाउंटवरती ती रक्कम जमा होणार आहे. अशी महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.